आहे हे किती लोकांना वाटतंय ते? आपण एका बिझनेसमध्ये आहे असं किती लोकांना वाटतंय? इथं असताना सगळ्यांना वाटतंय. आमचे अनुभव आहेत, आम्ही पण याच प्रवासातून आलोय. काय टेन्शन घेऊ नका, मी सगळं तुमच्यासारखाच आहे. त्यामुळं तुम्हाला ज्या मला ज्या अडचणी आल्या होत्या त्या फक्त आपल्या रेग्युलर लाईफमध्ये. आणि रेग्युलर लाईफ म्हणजे कोणती लाईफ आहे आपली? जी आजची चाललं आहे ना तीच. जसं 1 तारीख आली तर खिसा फुल गरम असतो, असतो ना? कारण का चांगले आहेत, कारण आपल्याला याच्या पुढे जायचंय. कशाच्या पुढे जायचंय? लाखाच्या पुढे जायचंय. आता ह्या 4-5 जणी तर जातात, बरोबर ना? पण त्या 4-5 जणी जाताना त्यांना काय काय त्रास होतोय हे जवळून त्यांनीच पाहिलेलं असेल, तुम्ही नसेल पाहिलं, बरोबर की नाही? म्हणून साठी आज बऱ्याच गोष्टींचा अनुभव तुम्हाला मिळणार आहे. नोकरी करणं मला माहिती आहे, तुम्ही गुड न्यूज साठी की बॅड न्यूज साठी पहिले उत्सुकता लागली, हा? पण ते मी पोट भरून पहिलं खायला घालणार आणि नंतर बघणार त्याच्याकडे. किती खर्च येईल जर अंदाज लावा. मॅडम, इथे कोण कोण व्यवसाय आहेत मेडिकल सोडून अजून? हा काय व्यवसाय आहे? फर्निचर. ओके, मोबाईल आहे ना, हीच आपली जागा आहे. बसायला जागा आहे का तुम्ही मला मॅडम? सीट बुक केले? मग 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 या. ओ सॉरी सर, सीट बुक केलेली आहे ती नाही झाली ना. माझ्या मेडिकल मधून विक्स घेतलंय. एक काम करा ना, हा व्यवसाय खूप चांगला आहे बघा मेडिकलचा. तुम्ही एक काम करा, असाच एक व्यवसाय माझ्या बाजूला टाका. म्हणाल माझ्या पेट्रोल पंपावरती आज नेहमीच येता हो तुम्ही, असं करा ना. तर तुम्ही घेतलं, सोबत ठेवलं तर काय करायचं? डेमो घ्यायचा किंवा दाखवू शकता. नाही मी पैसे दिल्याशिवाय, प्रोडक्ट दिल्याशिवाय जॉईनच होणार नाही, चल घेऊन टाक तुझे. आमच्यासाठी काहीतरी आणा, आमच्यासाठी काहीतरी आणा. प्लान एवढा सुंदर आहे, पण नेमकं होतंय काय माहितीये का, आपल्या बायकांची लय गडबड होते. प्लान साईडला ठेवतायत, हे जोड पहिलं, इकडे जोडते. पेशन्स किती दिवस ठेवायचे सर? आतापर्यंत ठेवले की अजून किती? दोन हा? 4,000 लेगा, 1000 40.
सर चाहिए नाही? असा कोण बिझनेस करतो इथं? नाही ना? मग कसा करतात? 600 मला 600, 200 येतील, रॉयल्टी येईल, असा करतात का? हा? कसं करतात?
त्या माईला किती.
नंतर सांगते काय ते तुला. 600 टाकलेस, एक काम कर, अजून दोन हेच ना. थोडस विचार बदला, कारण आजची जी दुनिया आहे, डायरेक्ट सेलिंग मध्ये बऱ्याच लोकांना माहिती आहे, काही लोकांना माहिती नाही. आपण का करणं गरजेचं आहे पॅसिव्ह इन्कम, आपण एक्स्ट्रा इन्कम का करणं गरजेचं आहे, काही लोकांना माहिती असेल, काही लोकांसाठी हे नवीन असेल. 1940 साली एका फॅमिलीमध्ये किती लोक असायची? नवरा बायको आम्ही दोघे जण. पण आमचा परिवार आहे ना, जवळपास 10 ते 12 आम्हाला मुलं असायची. आपण होतो का या काळात? नाहीये. पण आमचं घर आहे ना, फक्त 10 रुपये मध्ये चालत होतं. असं कोण सांगतं? आजी आजोबा सांगतात, बरोबर? 1960 साली आम्ही दोघे आणि आमचे 3000 यहाँ पे मिला, 1500 कहाँ पे मिला? रॉयल्टी के ऊपर मिला, यानी कि 4500 का आपने को अभी, बराबर. रुको रुको, इसके लिए भी एक सिस्टम बनाया है. ये ऐसा नहीं देंगे शिवाजी गोले. नाम में गोले है ना, तो ये गोले और बनाने को बोलेंगे.
3000 घेऊ शकतो आपण, 15 जोड्या मॅच करू शकतो, 15.
दिन में जो आप 2000 ले रहे हैं ना, इसके लिए क्या दे रहे हैं आप? 12-12 घंटे का साइकिल है ना. अब टोटल 24 घंटे में तीन साइकिल बनेगा. कितना साइकिल बनेगा? तीन साइकिल. आपको किसी को टेंशन लेने की जरूरत नहीं है, ये घड़ी है, चलते रहेगा. सब यहाँ पे फुल टाइमर हो गया लगता है. क्लिअर हुआ? 8 तासाचं परत सांगतो. आपण पहिलं काय पकडत होतो? सकाळी 12 ते रात्री 12 आणि रात्री 12 ते सकाळी 12. आता काय करायचं? सकाळी 12 ते संध्याकाळी 8 आणि संध्याकाळी 8 ते रात्री 4 आणि रात्री 4 ते सकाळी 12. आता तुम्ही झोपणार तसं सोडून द्या, सगळ्यात जास्ती काम कधी होणार? उलट खूप चांगला चान्स भेटला आता, खूप चांगला चान्स भेटला. पुढच्या सत्रात आहे. अच्छा, घेतलेलं ना मॅडम?
नेक्स्ट, चला इकडे लक्षात घ्या. फांद्यांपेक्षा त्याची जी रूट आहेत ना, रूट ती अतिशय मजबूत करायची आहेत मला. म्हणून मी एक वर्ष तुम्हाला त्रास दिलाय. त्या एक वर्षामध्ये मी काय झेललंय? रूट मजबूत करण्यावरती. आता तुम्ही काय झेलायचंय? जेव्हा आपण काम करतो ना, जॉब करताना काम करतो, तेव्हा आपण काय करतो? इथे जॉब करतोय आपण आणि हा पैसा आहे. जॉब करणारा किती तास करू शकतो काम? 8 ते अच्छा, समजा एखाद्या व्यक्तीला 25,000 रुपये पगार आहे. मला आजचं हे फंक्शन अटेंड करायचं LDP. आणि हे LDP त्यांच्यासाठी काय इम्पॉर्टंट वाटलं, कारण हेच LDP मला 5,000 रुपये देऊन शिकायला लागतं, ते मला इथे फुकट मिळणार आहे. कसं मिळणार आहे? फुकट मिळणार आहे.
तर मी 2,500 भरून एक ट्रेनिंग अशी LDP हे केलेली, सेम ट्रेनिंग मला इथं भेटते.
बघा, 2,500 भरून तुम्ही किती नशिबान आहेत सगळे हो. पेस्टाईलच्या साथीने सगळ्यांचं चांगलं होते ना. अच्छा, तुम्ही मी आहे म्हणून सगळं बरोबर चाललंय. तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, माझ्या जागेवर असता ना तर तुम्हाला खरं सांगतो लय कंटाळा असता. आणि ती वेळ तुम्ही आणून देऊ नका, नाहीतर मी आरती मॅडमला एक सूचना देऊन ठेवली. बरेच लोक काय म्हणतात माहितीये का, माझ्याकडे लोकच नाहीत. आपल्याला सांगतायत लिस्ट काढा, ज्यांना प्लॅन दाखवायचे त्यांची लिस्ट काढा. हे काय म्हणतात, माझ्याकडे लोकच नाहीत, दोनच होती पण ती पण नाही म्हणलीत. आता कोणाला सांगू? होतं ना सर?
खूप होतं.
आणि जी दोन होती ती जोडलेत की, पण ती काहीच करत नाहीत पुढं. बघा कारण पण काय असतात. त्या दिवशी कोणीतरी मला ते सांगितलं ना मीटिंग मध्ये, नाही इथलं नाही, मुंबईच्या मीटिंग मध्ये सांगितलं, एकाने सांगितलं, जब तक दो नहीं मिलता है तब तक रुकेंगे नहीं. तुमच्या पण टीम मध्ये कोणतरी आहे, जब तक दो नहीं मिलेंगे तब तक रुकेंगे नहीं, लेकिन करते रहेंगे करते रहेंगे, क्योंकि मुझे पता है अगर आज दो नहीं मिलेगा, जिंदा है तो मरने के बाद चार अपने आप मिलेगा. उससे अच्छा है जिंदा है तो दो ढूंढने का कोशिश करूंगा ही करूंगा. हे मुंबईच्या मीटिंग मध्ये त्या दिवशी कोणीतरी सांगितलं 7 फेब्रुवारीला. म्हणजे बघा आपल्याला काय काय गोष्टी कराव्या लागतायत. लिस्ट बनवण्याचं सोपं उदाहरण फ्रेंड्स फॉर्म्युला, बऱ्याच लोकांना माहिती पण असेल.
फ्रेंड्स. काय आहे? कोणाकोणाला असं वाटतंय माझ्याकडे लोक नाहीयेत, त्यांनी हा फॉर्म्युला यूज करायचा. एफ फॉर फ्रेंड्स, मित्र. फॅमिली जोडली, ते म्हणतील जोडलेच ना आता मला तूच कर. कमीत कमी 15 ते 20 मित्र भेटतील की नाही भेटतील प्रत्येकाला? राईट. आर फॉर रिलेटिव्ह, मराठीत लिहितो नात्यातले.
नात्यातले.
म्हणजे ते जोडण्यातले आहेत की नाही आपल्याला माहित ना त्यातले. पण प्रयत्न करायचा. किती लोकांपर्यंत, किती नाते असतात? किमान 5 ते 10 असतात. इकडून मेवणे, तिकडून मेवणे, मावस मेवणी, चुलत मेवणी, मेवणा, अजून मेवणांच्या जावा, त्यांचे सासू सासरे, काय काय
मानलेले मेहुणे.
मानलेली मानलेली मेवणी. आमची पुरुष मंडळी जोरात आहेत बाबा. हो, तुम्हाला अजून माहिती नाही, मी पुरुषांसाठी आता जबरदस्त एंट्री करणार आहे आणि त्यावेळेस हंगामा होणार आहे, हंगामा.
बायका क्युरियोसिटी का असतात?
हा?
बायका का क्युरियोसिटी असतात ते कळलं का तुम्हाला? त्यांना जाणून घ्यायचं असतं, दुसरं कोण नाही ना.
छान. Institute, right? E for anyway employee. बघा, आपण ज्या ज्या ठिकाणी काम करतो त्या त्या ठिकाणी सुद्धा काही कर्मचारी असतात, बरोबर की नाही? चार दोन कर्मचारी आपल्या सोबत असतात, त्यांनाही जोडायचं, सोडायचं नाही कोणाला. बिझनेस करताय ना तुम्ही, सोडण्यासाठी थोडी बिझनेस टाकलाय. एन फॉर, सगळीच हुशार मंडळी बसली, नेबर्स. डी फॉर डीलर्स, ज्यांच्याकडे आपण रोजचं दूध घेणं, दही घेणं, पार्लरमध्ये जाणं, किराणा शॉप आहे तिथे जाणं येणं, प्रेसवाला आहे, बरेच म्हणजे लेनदेन ज्या ज्या दुकानदारांशी तुमची चालू असते, ओळखीचे असतात ना, त्यांचे कोण आहे आपण? कस्टमर. मग आपले का कस्टमर बनवायचे नाही त्यांना? कस्टमर. आपण फक्त कष्ट कर आणि मर ह्याच्यातच राहायचं का? आपण पण काय करायचं, आपले कस्टमर बनवायचे त्यांना. ओके.
येस, बरोबर आहे सर. येस फॉर डोकं भारी लावतात पण लोक. स्ट्रेंजर्स म्हणजेच मराठीमध्ये अनोळखी.
स्ट्रेंजर्स, अनोळखी.
अनोळखी लोकांची संख्या अनलिमिटेड. होणार ना करोडपती मग? आणि तुम्हाला सक्सेस कोण करणार माहितीये का? अनोळखी स्ट्रेंजर्स. पण स्ट्रेंजरला पण सावध राहायचं, बरोबर हे करायचं, कॅच करायचं. मी माझा अनुभव सांगतो 2 मिनिटात तुम्हाला. एका स्ट्रेंजरला मी प्लॅन देताना कसं सांगायचं तुम्हाला सांगतो. माझा अनुभव तर सांगेनच, पण त्याही अगोदर स्ट्रेंजर कसे आपल्याला कॅच करायचे. आता तुम्ही कोण कुठून आलात मला माहिती नाहीये. जाताना कसे जाणार जरा एका कोणीतरी सांगा. बसने बस स्टॉपला जाणार तुम्ही, तिथे गर्दी असेल, गर्दी असेल ना? असंच जस्ट असंच फक्त बोला, कालच्यापेक्षा आज जरा जास्तच गरम होतंय. ते काय ओळखीची, पण आपण असंच गुणगुणायचं, कालच्यापेक्षा आज जरा जास्तीच गरम होतंय. ते काय म्हणेल माहितीये का? हा हो, तुम्ही विचारलंय का? तरी पण तुम्हाला ते रिॲक्ट झालेलं असेल, झालेलं असेल की नसेल? अच्छा, आता तुम्ही आलात गोव्यावरून, त्यांना माहितीये का? सहज एक टोला म्हणायचा, तुम्ही याच बसने जाता का? मी तुम्हाला 2-3 वेळा पाहिलं, मी पण याच बसने जाते. पुण्यात येऊन पुण्यातनं बिझनेस काढायचा, होऊ शकतो असं? अच्छा, लेनदेन कशाची? हाय हॅलोची. छान वाटलं तुमच्याशी बोलून. फक्त नंबर सेव्ह करा बस. मग good morning, good night, good morning, good night, एखादा हप्ता खेळवा ना.
ॲक्च्युली आता मी ट्रेनवरून आलो डोंबिवली टू पुणे, पण येता येता मी 10 बायकांशी कन्व्हर्सेशन केलं, तर 3 ते 4 बायकांकडून नंबर पण घेतले.
Very good, very good. छान, हेच काम करायचं असतं, याच्यापेक्षा जास्त नसतं करायचं. ह्याच्यापेक्षा जास्ती करायला गेला तर लगेच फ्लॉप. मी स्टेप सांगणार कशी करायची. आता फक्त नंबर मिळवणं आणि आपण हाय हॅलो वाढवणं. क्लिअर झालं? अच्छा, अशी काही लोक भेटणार तुम्हाला त्याच्यात मध्ये जी तुमची पण फिरकी घेऊ शकतात, त्यामुळं सावध राहायचं.
हम्म.
कदाचित ते सुद्धा पेस्टारमध्ये जॉईन असले तर
तेच करू शकतो.
माझ्याकडून शिकून गेले असतील तर, किंवा डायरेक्ट सेलिंग मध्ये रिलेटेड असतील तर ते बरोबर तुम्हाला ओळखणार. माझा अनुभव सांगतो, जेव्हा मी असाच एक विद्यार्थी होतो आणि मी एका एर्टिगामध्ये बसलो होतो. मला एका ठिकाणी पोचायचं होतं, मी लिफ्ट मागितली होती आणि जस्ट एर्टिगामध्ये मध्ये बसलो होतो आणि मागे चार हिंदी भाषिक होते, ड्रायव्हर फक्त मराठी भाषिक होता, मागे चार हिंदी भाषिक होते आणि पुढच्या स्टॉपला लगेच ते हिंदी भाषिक उतरले होते. मी मात्र लगेच काय केलं, आता मला तेवढा चान्स भेटला ह्यांच्याबरोबर बोलायला, बरोबर ना? नको बाबा, हे असलं सगळं करून झाले. हा, ज्याच्यामुळे तुम्हाला या शब्दांचा प्रयोग केल्यामुळे तुम्ही काय करणार आहेत, एका चांगल्या व्यक्तीपासून मुकणार किंवा चांगल्या प्लान पासून तो व्यक्ती मुकणार आहे. त्यामुळे ह्या शब्दांचा शक्यतो वापर काय करायचा आहे, टाळायचा आहे. क्लिअर? चेन कुठे नाही मला सांगा. खरं तर चेनवरती सगळं मार्केट असतं बरं का. प्रत्येक ठिकाणी चेन, चेन शिवाय मार्केटिंगच नाही, कुठे ते असू द्या. कोरोनाची एक चेन होती वाटतंय का? कोरोनामध्ये चेन होती ना, ज्याच्यामुळे सुरुवात झाली त्याच्यामुळे कोणाला तरी झाली, त्याच्यामुळे अजून कोणाला तरी झाली, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं सुरुवातीला. Hello hello.
मॅडमांनी ॲक्च्युली सोशल मीडिया थ्रू माझ्याशी कॉन्टॅक्ट केलं होतं आणि त्या ॲडसाठी माझ्याकडे आल्या होत्या. माझं काही प्लॅनिंग नव्हतं पेस्टाला जॉईनिंग वगैरे व्हायचं. मी मॅडमना काय म्हटलं, ठीक आहे, तुमचं काय असेल ते मला सांगा. आम्ही आरती मॅमला पण तेव्हा बहुतेक फोन केला होता आणि त्यानंतर सगळं झालं, सांगितलं आणि त्यानंतर मॅडम मला काय म्हटलं, तुम्ही पण जॉईनिंग होताय. मी थोडे दिवस विचार केला आणि जेव्हा मॅडमचे स्टेटस बघायला लागले ना, मग माझ्या पण डोक्यात आलं की ठीक आहे, आपण सोशल मीडिया तर फेमस आहोत, तर आपण इकडं पण काहीतरी कमवूयात. मग तेव्हा आम्ही तिकडे जॉईनिंग झालो आणि त्यानंतर मी एक 6-7 दिवसापूर्वी रील टाकली होती सर, तर ती 5 ते 5.5 लाखा लोकांपर्यंत गेली 5-6 दिवसात
क्या बात है.
आणि जवळजवळ 17,500 कॉल मला आले.
17,500 कॉल आले.
माझ्या कॉल लिस्टमध्ये सर मी बोलते तो पण वेटिंगला 6 ते 7 कॉल येऊन पडायचे. मी आणि अश्विनी मॅडम थोड्या लोकांबरोबर बोलायचो आणि माझी मम्मी आणि मी बाकीचे कॉल हँडल करायचे.
तुमची मम्मी पण हवे.
ही माझी मम्मी आहे, ब्लू कलरची साडी.
अरे वा,
आणि त्यानंतर सर पहाटे 3-3 वाजता सुद्धा मला लेडीजचे कॉल आलेले आहेत. रात्रीच्या 12 वाजता सुद्धा, मॅडम आमचं आत्ता काम झालं आणि आम्ही तुम्हाला आत्ता फोन केला. इतकं वैतागलेले कॉलला पण मला माझं काम करायचं सोडायचं नव्हतं. मी एखादा व्यक्ती ठेवू शकत होते त्या कामासाठी, पण तो मी जेवढ्या ह्यांनी सांगते ना, तो तसा सांगणार नाही, तो त्याचं काम करायला मी सोडून देईल. पण मला माझ्या अंडर लोक जॉईन करायचे आणि मला एक आरोग्य द्यायचं आहे आणि त्यांना हेल्थ द्यायची आणि विथ स्वार्थ आणि परमार्थ दोन्हीही करायचं आहे, म्हणून मी सगळ्या लोकांना सांगत राहिले, सांगत राहिले, सांगत राहिले. मी शॉर्ट बट स्वीटच सांगत राहिले त्यांना की आपला 600 रुपयाचा प्लॅन आहे, त्यामध्ये पण तुम्हाला कंपनीचं प्रोडक्ट येऊन जातं, रुपये भेटले असं सांगते त्यांना.
छान छान. पण आता आपण प्रश्नावली खेळणार आहे जरा. तुम्ही 600 रुपयाचं शॉर्ट आणि स्वीट सांगितलं. आता मी काय करणार आहे, मी तुम्हाला विचारणार शॉर्ट आणि स्वीट तुम्ही तुम्हाला सांगितलं 600, पण काय करावं लागेल? 2 मेंबर आणायला लागतील का 4 मेंबर आणायला लागतील?
हा, मी त्यांना कंपल्सरी सांगते, तुम्ही 2 मेंबर आणा आणि जसं तुमची लाईन खाली चालू राहील तस तसं तुमचं वरती इन्कम चालू राहील, हे त्यांना मी सांगते.
सगळ्यांनी जरा लक्ष द्या, काय काय वरचे करायचं आपल्याला?
आणि मी पण हे चेन साखळी कधीही शब्द यूज केला
थांबा थांबा थांबा, आता आपल्याला फक्त प्रश्न आणि उत्तर. अच्छा, काय विकायला लागेल का हो मॅडम?
विचारा. नाही, काय सेलिंग वगैरे नाही.
अहो काहीतरी असेलच ना, काहीतरी असणार ना, असं कसं मग चालेल?
काहीतरी आहे पण तुम्हाला
हा, पण काहीतरी असणारच ना, ते तर सांगा काय करावं लागेल. म्हणजे 2 मेंबर तर माझ्याकडे आहेत, 2 काय अहो 10 मेंबर आहेत माझ्याकडे.
हो, खूप आहेत मेंबर.
हा, माझ्याकडे, तुमच्याकडे नाही, माझ्याकडे भरपूर आहेत. माझ्याकडे लगेच तुम्ही फक्त मला बरोबर सांगा काय करावं लागेल, लगेच आणतो मग मी. किती पैसे आणायचे? 600 ना, माझ्याकडे 10 लोकांचे पण 6,000 मी घेऊन येतो, चालेल का?
चालेल, पण ते विचारतात ना.
चालेल चालेल, चालवूनच घ्यायचं नाही, हे लक्षात ठेवा. हिथंच गाडी फसते, हे चालवून घ्यायचं का सांगतोय मी, आपल्याला बिझनेस जितक्या फास्ट जाईल ना तितक्या फास्ट खाली आपटणार आहे. आपल्याला फास्ट पण जायचं नाही, स्टेप बाय स्टेप घेऊन जायचं आणि तितक्याच पद्धतीनं वरती सरकवायचं आहे. आपल्याला वरती गेलेला बिझनेसला खाली आणायचं नाही. अच्छा, काय विकायला लागेल ते सांगितलंच नाही हो, पण तुम्ही मला काहीतरी असेलच ना,
हा, हे प्रश्न खूप असतात मला जेव्हा लेडीजचे कॉल येतात, लेडीज विथ जेंट्सचे सुद्धा मला बरेच कॉल आलेले आहेत. तर मॅडम हे आता घरोघरी जाऊन विकायला लागणार काय? तुम्ही व्हिडिओ मी एक यूट्यूबला अपलोड केलेला आहे, त्याच्यावरती मी सांगितलेली आहे, पूर्ण माहिती सांगितलेली आहे. तर हे सॅनिटरी पॅड सर मॅडम आम्ही घरोघरी जाऊन विकायचं का, असं मला प्रश्न येतात.
येतात ना. हा, म्हणजे मग तुम्ही काय सांगता?
नाही.
नाही विकायचं काय नाही, हे बाय डिफॉल्ट विकलं जातं ना, बरोबर की नाही? त्यामुळे विकण्याच्या सिंपल आहे, ह्या 4-5 गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे, thank you madam. Agent member scheme chain बरोबर पण घ्यायचा घेता ना तुम्ही, तेव्हा कसं घ्यायचं माहितीये का?
अनोळखी लोक शक्यतो एकत्र करा. समजा तुम्ही एखाद्या बिल्डिंगमध्ये जर प्लान घेत असाल ना सोसायटीमध्ये आणि तुम्ही नवीन आहात हा, तर सगळ्या जणींना तुम्ही बोलवू नका एकत्र. काय असतं माहितीये का, त्याच्यामध्ये चांगलेही काही पॉईंट आहेत आणि काही वाईट पण आहेत. यदा कदाचित काही लोकांना आपले पॅड चांगले आहेत म्हणून आवडतील म्हणून घेऊ इच्छितील, पण प्लानच्या अर्धा तास सांगितलं होतं ना मी. किती चौकोन आले? पटापट पटापट उत्तर द्या. 16. अनलिमिटेड. 17. 18.
चार मिळून त्यांनी चौकन विचारले.
17. सर कोशिश करा. 17.
17 आहेत.
22.
18.
तुम्ही जास्त डोकं चालवता ना,
20, 21, 22, 23.
याच्यात चौकोन किती आहेत बघा. जास्ती डोकं चालवता ना तुम्ही, म्हणून साठी हे तुमच्या समोर ठेवलंय मी.
25 आहेत बहुतेक.
चला, मला माहिती आहे सगळेजण प्रयत्न करतायत, पण चांगला प्रयत्न करताय तुम्ही, कोशिश तरी करताय पुढे जाण्याचा, पण जास्ती पुढे जाऊ नका. सर्वात पहिल्यांदा हा एक चौकोन पकडा. आतले 16 किती झाले? अच्छा, डोळ्यामध्ये काय करा आता, फक्त हा एक अजून वाढवा.
18.
आता हे वाढवा.
19.
हे बघा ना, हा हा
20.
चौकोन चौकोन. हे बघा, हा एक चौकोन होतो बघा, ठीक आहे. हा एक चौकोन होतो, हा एक चौकोन होतो, त्याच्यानंतर हा एक चौकोन होतो. तुमच्या पण आहे, पण आता जागा नाही तुमच्या दोघींच्या पण.
पैसा बोलतात.
माझं बोलण्याचं तात्पर्य हे आहे, तुम्हाला यांच्यासारखं जर आवाज करायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, स्वतःला सवय लावून घ्यावी लागेल, बरोबर आहे. आणि जर तुम्ही सवय लावली तर त्यांच्यामध्ये जी क्वालिटी आहे ती आपल्यामध्ये उतरावी लागेल. मग कधी कधी काय लीडर्सना त्रास होतो, तो त्रास तुम्हाला सुद्धा भोगावा लागेल. जर ते आज लखपती आहेत, उद्याचे करोडपती असतील, तर आज आपल्याला त्यांची जागा घेण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, पुढं यावं लागेल. तुम्ही लखपती आहात ना, तुम्ही पण आहात ना, या जरा, तुम्ही पण आहात ना, या पुढे.